हनुमंतराव पाटिल तालुके के उन्होंने माजी आमदार भी हैं और बड़े पैमाने पे उनका जो है ना बम्बई तक बड़ा दबदबा है। साहब, नूरुल्लाह खान के बाद हमारे कोई मुस्लिम समाज का अभी तक कोई आमदार नहीं बना है। हम सुनते थे, छोटे थे जब, नूरुल्लाह खान साहब नांदेड़ के आमदार हैं, एमएलए हैं बोल के। अभी तक हमारे को चांस आमदार का नहीं मिला, चाहे कांग्रेस पार्टी रहो, शिवसेना रहो, भाजपा रहो, कुछ भी नहीं मिला। तो मैं खास तौर पे बोलूंगा कि नांदेड़ जिले में हमारे को कांग्रेस की एक सीट देना ही देना है। अगर कांग्रेस की सीट देंगे तो वोट मिलेंगे हमारा भी, हमारा भी तो हक है ना, मुसलमानों का भी तो हक है ना। जब मुसलमानों की बाबे आज मीटिंग बुलाए तो उसमें मांगना तो जरूरी है। अगर मीटिंग बुलाए, कुछ मांगेंगे नहीं तो कैसा? हमारा भी हक है, हमारी मांग है, सबके ओर से मांग है, जिले के ओर से मांग है, चारों तरफ जाओ। पिछले बहुत सारे दिनों में मुसलमान को आमदार बनाते बनाते, वहां से देते, यहाँ से देते, एमएलसी भी लेते, कुछ भी नहीं मिला था, कुछ भी नहीं मिला। बेचारे काम कर रहे, वोट डाल रहे और हमारी पेटी सबसे ज्यादा भरने वाली है पंजे के वास्ते और इस वास्ते भरने वाली है। उसका मकसद ही है, कांग्रेस एक पार्टी सेकुलर पार्टी है। कांग्रेस पार्टी सबका सोचने वाली पार्टी है, गरीबों की पार्टी है, अमीरों की पार्टी है, सबको लेके चलने वाली पार्टी है बोल के मुसलमान लोग क्या बोलते हैं कि सेकुलर पार्टी है, अपनी हिफाजत करने वाली है, अपना काम करने वाली है। आस है कांग्रेस के हुकूमत पे, कांग्रेस पे मुसलमानों की आस है। इसलिए मेरी मांग है, आपके तरफ से मांग है, मेरी मांग है, आपके सबके तरफ से मेरी मांग है कि हमारे को एक आमदार के जिले में से एक सीट देना, चाहे फिर सत्तार भाई को दो, शमीम भाई को दो और किसको दो। मैं सत्तार भाई का नाम बोल रहा हूं, ऐसा नहीं है, मगर एक कांग्रेस की सीट के आमदार बनाना ही बनाना है। मुसलमानाचं गाव आहे, आहे तिथं काय कमी पडणार, मुसलमान आहे, पेटी भरून येते। जैसा तुम सोच रहे, हमारी आज तुम क्या सोच रहे कि अपना भगोना भर के आने वाला है। बगौने में पानी डाले, भौरा डाले तो क्या आता? भौरा भर के आता। जो गांव में मुसलमान है तिथं काय कमी पडणार, जैसा तुम सोच रहे वैसा हमको भी कुछ तो भी देना, हमारी मांग है। तो आपकी सबके तरफ से हनुमंतराव पाटील को, साहेब, हमारी मांग है सबके तरफ से कि एक सीट देना ही देना है। आता यानंतर मी थोडं मराठीमध्ये बोलतो, मला थोडं काय, मी मराठी भाषिक माणूस आहे। आज तालुक्यातले सर्व मुस्लिम बांधव आले, हिंदू बांधव आले, सर्व आपण एकत्रित झालो, या मंचकावर सर्वांचं स्वागत आहे। मित्र हो, 2024ची निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे। बोलणारे खूप आहेत, मी त्याच्यावर बोलणार नाही, पण प्रास्ताविक मुद्दे देतो। हे सरकार इतकं हुशार आहे, खूप हुशार आहे।
कॅबिनेटचे मीटिंग 2 दिवसाला, 3 दिवसाला, 2 दिवसाला, 3 दिवसाला, रोज घोषणापत्र जारी आहे. एक योजना निघाली, चांगली चांगली योजना आहे. नाव काय आहे? लाडली बहना. किती गोड वाटते लाडली. लाडली म्हणजे प्रेमाची लाडली बहना. नाव तर अतिशय सुंदर आहे. महिन्याला 1,500 रुपये आहेत. गोड तेलाचा भाव काय आहे? किती होतं? 140 रुपयाला 1 लिटर आज गोड तेल आहे, किलो आहे 140. 90 रुपयाला किलो होतं. काढून बघा तुम्ही किती पडतात, हिशोब घाला तुम्ही. आणि दिले का? 2 महिने इलेक्शन आहे तेव्हा दिले. त्यांना माहित आहे की आपलं सरकार बदलणार आहे. मी तर हनुमंतराव पाटलाला विनंती करेन की योजना चांगली आहे साहेब, गरिबासाठी चांगली आहे, खूप योजना चांगली आहे. मी तर साहेबांना विनंती करतो की सरकार तुमचं येणार आहे, पण हे लाडकी बहिणा चालू ठेवा. त्यांचा प्रचार आहे की लाडकी बहिणा योजना बंद होणार आहे. आणि मी सांगतो, काँग्रेस आणि त्यांच्या समर्थक लोकांचं सरकार या महाराष्ट्रामध्ये 100% येणार आहे. तुम्ही फेसबुक बघा, इंस्टाग्राम बघा, कशावर बघा. आणि विशेष करून मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की तुम्ही गावात जाणारे आहात, तुम्ही जाऊन समजावून सांगा की लाडली बहना बंद होने वाली नहीं है, चालू होने वाली है. हमारे कांग्रेस का सरकार आने वाला है और कांग्रेस को ही वोट दो. उनका प्रचार चालू होगा कि ये लाडली बहना बंद करने वाले हैं. ये सरकार भारतीय जनता पार्टी और उनके समर्थक लोगों की गिरने वाली है. मीडिया का अंदाज है तुम्हाला, आपल्याकडे मालूम होता का क्या हो रहा तो. म्हणून तुम्हाला विनंती करतो, खूप मुद्दे आहेत. अहो, देवाला फोडायचं नारळ 15 रुपयाला होतं, 30 रुपयाला झाले. फोडगिरे सावकार, तुम्ही सावकार आहात, कितीला आहे जरा सांगा. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हे सरकार प्रत्येक समाजावर, घटकावर न कळत वार करणारा सरकार आहे. आमचं उदाहरण सांगतो. मी आदरणीय दिलीप पाटील साहेबांना फोन केला, पाटील साहेब, घरकुल आलं का आपल्या तालुक्यामध्ये? 7200. मुखेड तालुका हा मोठा आहे, जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा तालुका आपला मुखेड आहे. 146 वाडी तांडे आहेत आणि जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जिल्हा नांदेड आहे, 16 तालुके आहेत. म्हणून आपल्या तालुक्याला 7200 घरं आले. आमदार काय म्हणू लागले, आम्ही मंजूर केलेला आहे. असं नाही, लोकसंख्येच्यावर आधारित घरकुल आपल्या तालुक्याला 7200 घरकुल जास्तीचे मंजूर झाले. त्याच्यावर ही अन्याय कसं केलं माहित आहे का तुम्हाला? SC, ST open गावामध्ये त्याची वाटणी करून टाकले. वाटणी केल्यावर, गावात गेल्यावर ओपन घरकुलामध्ये 15% अल्पसंख्याकांना रिझर्वेशन आणि ज्या गावामध्ये अल्पसंख्याक नाही तिथं कुछ नहीं है. कुछ गांव ऐसे हैं कि जो गांव में अल्पसंख्यक के लोग हैं, जैसा क्रिश्चियन है, बौद्ध है, मुस्लिम है, ये लोगों को अल्पसंख्यक बोलते हैं. जो गांव में है उनको 15% ओपन कैटेगरी में से तुमको देना और जो गांव में अल्पसंख्यक नहीं है उसका बोले तो बांटनी करने में ये नाइंसाफी है.
बोलने का मतलब ये है कि तुमको भड़काएंगे, तुम्हारा काम करते, तुमको पैसे देते, तुम्हारा फलाना करते, कांग्रेस वाले क्या करे, पटेल लोग मिले नहीं, तुम भड़का में मत आओ। अपने को एक ही ऑप्शन है, सेकुलर माइंड और सेकुलर सरकार कौन सा है? कांग्रेस सरकार। इसलिए कांग्रेस की जीत होना चाहिए, पेटी भरना चाहिए, दिल में रखो, गांव में जाओ और यही प्रचार करो। इसलिए मैं आपसे रिक्वेस्ट कर रहा हूं। दुसरी गोष्ट अशी आहे की आता नदीला पूर आल्यानंतर माशा कसा करतात, वळवळ वळवळ वळवळ. कधीतरी पत्रावर माशी गेली होती म्हणून त्या धारेमधून, तसं थांबणाऱ्यांची संख्या आहे. पण थांबा, लोकशाहीची पद्धत आहे, तुम्ही थांबा, मी थांबा, फॉर्म भरण्याचा अधिकार आहे, डिपॉझिट जे काय प्रोसेस असेल ते. सांगायचं तात्पर्य आहे की तोंड न दाखवणाऱ्या माणसं 25-25 गाड्या घेऊन फिरू लागले. आम्हाला भेटतील का बरं? 5 वर्ष भेटले नाही, 10 वर्ष भेटले. हा तालुका काँग्रेससाठी सांभाळण्यासाठी काय रक्ताचं पाणी करावं लागेल असेल हनुमंत पाटलांना माहित आहे. गेल्या 10 वर्षापासून सत्ता नसताना आपला तालुका अबाधित त्यांनी ठेवले. नगर परिषद सुद्धा आपली निवडून आली होती, जिल्हा परिषद होती, सत्ता काँग्रेसची होती. हे ठेवण्याचं फार पाठबळ ठेवणं म्हणजे फार मेहनत आहे. मित्र हो, सांगायचं तात्पर्य असं आहे की निवडणूक आली, निवडणूक आली की कोणी येते, गोड बोलते, पैसे देते, खायला देते, पाठीवरून हात फिरवते, पण माय होऊ शकते काय? ज्या मुलाची आई ज्याला जन्म दिले तोच आई होऊ शकते, दुसरा होऊ शकत नाही आणि तो प्रेम मिळू शकत नाही. बाहेर गावच्या माणसे राहिले, ध्यान धरा. खास करून मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे, अशा लोकांना झिडकारून लावा, हाकलून लावा. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, बोलण्यासारखे खूप माणसं आहेत, मी कधीही तुमच्या समोर बोलणारा माणूस आहे, जास्त काही बोलणार नाही. आपण आलात, कामाचे दिवस आहेत, वेळेमध्ये वेळ करून आलात, मी तुमचा आभारी आहे. पक्षाच्या वतीने तुमचं स्वागत करतो, या स्टेजवर सर्व माणसाचं स्वागत करतो आणि सर्वांनाच विनंती करतो, काळ कठीण आहे, आपला संरक्षण करणं आपलंही कर्तव्य आहे, म्हणून कुठेही भूलथापाला बळी पडू नका. हनुमंतराव पाटील हा तालुका काँग्रेससाठी सांभाळून ठेवले, रक्ताचं पाणी केले, तुमची सेवा केले, तुमच्या सुख दुःखामध्ये आहेत, मौतीमध्ये आहेत, लग्नामध्ये आहेत. तुम्ही कधीही बोलवा, मी तर त्यांच्यासोबत राहतो. एक वेळेस मुख्यमंत्र्यांना बोलू आले, निवेदन देऊ आले, त्यांना फोन आला, लगेच फोन उचलले त्यांनी. म्हणून साहेब की निवेदन तर देऊ द्या, काम होऊन जाते, तुला काय लागेल, जनता आहे बिचारे कुठून बोलाले मला. सांगायचं तात्पर्य की तात्काळ काम करणारा माणूस जर कोण असेल, हनुमंत पाटील आणि दिलीप पाटील आहेत. म्हणून विनंती आहे, तुम्हाला विनंती आहे, येणारा सरकार भूलथापा देणारा आहे, पैसे देणारा आहे, पैशाला धुडकवा. काम करून घ्यायचं असेल, विकास करायचा असेल, खरा विकासाचा महापुरुष जर कोणी असेल, हनुमंत पाटील आणि दिलीप पाटील आहे. 2009ला मी एका गावाला साहेबासोबत गेलो होतो. त्या गावच्या माणसं म्हणले, साहेब, 2009 आणि 2014 मध्ये जे काम झाले, अजून खडा टाकले नाहीत गावाला म्हणले. आणि एकानं म्हणले, तुमच्या गावाला खर्च तर 32 लाख पडला की म्हणले त्यांना. आता काय सांगा साहेब म्हणले, अशी परिस्थिती आहे. भ्रष्टाचाराचा महापूर या मुखेड कंधार विधानसभेमध्ये चाललाय. खूप पैसे कमवले, करोडपती झाले, भाव काढतील पैशाचा, बळी पडू नका, पैसे घ्या, बळी पडू नका. काँग्रेसची पेटी भरा, हनुमंतराव पाटलाला निवडून द्या. आणि मी सत्तारभाईला पण सांगतो की सर्व धर्माला घेऊन चालणारा जर कोणता नेता असेल, हनुमंत पाटील आहे. म्हणून त्यांनी पण त्यांची शिफारस करावं आणि हनुमंत पाटलाला तिकीट मिळवून द्यावं. मी त्यांचा बी आभार व्यक्त करतो, तुमचा आभार व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.